आपण का अण्णा हो का? तुझ्या असेल कोण अण्णा ओळखीचे, आमच्या नाही बाबा. नमस्कार.
नमस्कार.
हा, आणि इकडे फुल सोय मच्छी झोपला हे दम पी के दिखाए. Good evening guys, welcome back to my channel. आज आम्ही चाललेलो आहोत कोनगावला आमच्या लेकीकडे आणि जावयाकडे. जावयांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं आहे खास जेवणासाठी होल फॅमिलीला. सो आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. आमच्याबरोबर दादा आहे, मृण्मयी आहे आणि दीक्षिता आहे आणि जय आहे. आणि दोन दिवसानंतर त्याचा बड्डे आहे आणि त्याला खूप मोठ्या ठिकाणी मी घेऊन जाणार आहे, एकदम भारीवाल्या. ट्वेंटी एट सप्टेंबरला तुम्ही सगळेजण त्याला विश करायला या. ओके, तुम्हाला ॲड्रेस आणि इन्व्हिटेशन कार्ड पाठवून देईन. सो चला आता आपण भेटूया डायरेक्ट कोनगावला. सो बघा गाईज, आपण आता कोनगावला पोचलेलो आहोत आणि पावसाने मुसळधार सुरुवात केलेली आहे. स्वागत केलेलं आहे आपल्या पावसाने. बघा आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि बघा कशी, हा हे आमचे नवीन ब्लॉगर जावई आणि हे आमची धनू आणि हो बघा कारतूस आणि हे आमच्या हिनबाई. नमस्कार.
नमस्कार.
हा, आणि इकडे फुल सोय मच्छी झोपला. इकडे चना कोळीवाड्याचं काम चालू आहे. हा, आणि इकडे चिकन चिल्ली आणि हे चिकन कोळीवाडा. चना कोळीवाडा चालू आहे, फ्राय करायचा टाइम. शेफ पुढे शेफ दाखवला ना. मग आज तुझ्या बर्थडेची पार्टी आज द्यायला घेतली आहे, माहिती आहे का? मग फर्स्ट स्नॅक्स आलेला आहे चना कोळीवाडा आणि मनूची सुरुवात झालेली आहे.
आणि निशिका
खाऊ दे ना तिला दोन चार प्लेटी. खा बेटा.
दोन दिवसाची पाहुणी आहे निशिका सध्या इंडियाची, मग ती जाणार जॉर्जियाला ठीक ह्याच टायमिंगला नऊ तीसला अठ्ठावीसला नऊ पन्नास नाही तोपर्यंत फ्लाईटमध्ये बसशील ना तू. नाही, नवरा बायको जेवण बनवण्यामध्ये मग्न आहेत, बघू शकता तुम्ही. नवीन आयटम आला आता काहीतरी, शेजवान सॉस. ओके. आणि गंपू खुर्च्या लावतोय बघा. हिला पुसलेल्या आहेत का बघ रे, नाही तर पूस पण फडका पण मार. ए जय, जरा फडका पण मार, पुसलेला नसेल तर.
आता आमच्या काकांनी
आता आमचा मोजिटो बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
मोजिटो बनवायला घेतलाय काकांनी आमच्या.
कासरवडवली फेमस भोकवडे, हे बघा मस्तपैकी. मेंदूवडा नाही आहे हे, हे आमचे कोळी पद्धतीचे स्पेशल. हा कोळी पद्धतीचा स्पेशल वडे. हा आंबाट.
पण आम्हाला जिकडनं समजलं त्यांनी पहिले घेतलं काय.
हा हा हे आम्ही पहिल्यांदा खाल्लेले कासरवडवलीला, म्हणून आमच्यासाठी कासरवडवलीच मेन. हे आमच्या इन बाईंनी बनवलेत ते वडे. आणि अजून तुमच्या इथे तुमच्या गावामध्ये पण बनवत असतील आणि काय नावाने ओळखलं जातं आम्हाला कमेंट करा नक्कीच. वडे आपण काय अण्णा हो का? तुझ्या असेल कोण अण्णा ओळखीचे, आमच्या नाही बाबा. आता नवीन आयटम आलेला आहे कोलबी तवा फ्राय आणि चिकन ऑइल फ्राय. बघा मस्त कोलबी तवा फ्राय, प्रॉन्स तवा फ्राय. कार्तिक बघ कसा, कार्तिक सोयाबीन सोया चाप. आता आला मटन मसाला बघा. आणि गंपू चना कोळीवाडा खातोय, प्युअर व्हेज. बघा कसा
मग कुठे गेले?
मच्छी फ्राय पण आहे. बरेच आयटम अजून बाकी आहेत, पेंडिंग मध्ये आहेत, बोल होल्डवर ठेवलेत ना नवीन आयटम. आणि गंपू बघा इकडे गुपचूप चिकनवर पण ताव देतोय गुपचूप.
चना कोलीवाडा आहे.
हो चना कोळी, आणि तिथनं आत्ता तू हात घातला मी बघितला. आता जावई जरा सुट्टी घेतली जावयांनी. आता हे जरा आम्ही हे बनवून जावयांना खायला घालणार, त्यांनी आम्हाला थोडंसं खायला घातलं, आता आम्ही त्यांना खायला घालणार नाही का.
आता जिजूंनी घेतलाय मोजिटो बनवायला, ब्ल्यू लगून मोजिटो. मनाली पहिलेच थांबले मोजिटोसाठी.
जावई बुवा बनवत आहेत मोजितो आणि आमचा मस्त झालेला आहे. जिसमें है दम पी के दिखाए. आयो उसाच्या रसवाल्याचा जावई का भैया होता, म्हणजे भैया नाशिकवाल्याचा नाही पण यो भैया. बघा इकडे चिअर्स चालू आहे. हा चिअर्स. तिच्या दीदीला भा- भांडी घासायला मदत करते. तिने घेतले सगळे ग्लास बिस टेबल साफ करायला. या. अंडी, प्लेटा, मिक्सर, कुकर सगळा घेऊन आल्या बाया. बाया अख्खा सामान आणले. टोपली टोपली.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका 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 लका.
लाख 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 आला लाख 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 आला. आता नवीन आयटम आलेले आहेत, chicken tandoori, chicken chilli, direct Agri कोळीवरनं direct चायनामध्ये. हा डायरेक्ट एवढे आवडले की डायरेक्ट तो तवामध्येच खायला घेतले. आणि सलाड पण आलेले आहे. आता बोळवण चालू आहे, हे बोळवण बोळवण. हा बघा, दाल वजरी, मटन, चिकन चिल्ली, बोकवडे, चिकन तंदुरी. ओ my God, रडायला लागली मुनू.
काका ती तिच्याकडे हा ना.
आता जेवण आमचं संपलेलं आहे एकदम मस्त. हे बघा एकदम मस्तपैकी. तर आता निघायची तयारी करूया. चला, मुनूचा बाकी आहे, निशिकाचा बाकी आहे आणि the ladies गँग आता सुरुवात करणार आहे. चला चला पटापट. मुनूला बघा, मुनूला एकटीलाच गुलाबजाम दिलेला आहे बघा. मुनूच्या ताटात फक्त गुलाबजाम आहे, बाकी कोणत्या ताटात नाही बघा.
हा तो तो
हे बघ, व्हेज थाली पण आपली सजलेली आहे.
सुक्कावाला.
सकाळचा विषय सांगतोय.
काजू करी आणि पनीर मसाला आणि भाकरी आणि हे वडे ते ते चिकनच्या सोबत सगळ्यांनी खाल्लेले, कोणी काढून ठेवले ते परत त्या टोपलीत गेले आणि कंपूने घेतले आणि त्या पाण्यामध्ये त्याने हात धुतलेले आहेत असं त्याचं म्हणणं आहे. आणि मी स्वतः स्प्राईटची बॉटल उचललेला या हाताने उचललेला, ज्याच्याने मी चिकन खाल्लेला. आणि हे असे बुवा
बाबा बाबा फेमस झाला तू आता.
काय बोलतो?
तो हात तिथे धुतले का, आम्ही चिकनचे हात बुडवले, तो बोलतो तेवढा चालतो. स्वतः बोलला तो, बोलला का नाही सांग.
जिजू, घशाखाली जेवण होतं ते माझ्या काहीतरी काय थंडाईच प्यायला.
मी तुला आधीच मी तुला आधीच हे केलेलं का नाही इन्फॉर्म?
मजे तो नको.
काहीच. आता आपण निघतोय घराकडे. अलविदा धनू, बाय, अलविदा, बाय बाय. यांची साफसफाई चालू आहे. चला जावई बुवा, धन्यवाद, खूप छान छान आमची सोय केली. चला तुम्ही येताय का? चला, खूप छान प्रकारे आमचा पाहुणचार केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता पुन्हा भेटूया आणि अशीच सोय याच्या हळदीना व्हायला पाहिजे. खूप टाईम आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तरी दहा पंधरा वर्षांनी होईल नक्की, तेव्हा करू. हा
आमचे दात असतील नसतील.
वर चालू आहे, घ्या आवरून तुम्ही. चलो, कुठे गेला कारतूस? सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहे धनूच्या घरून आणि मस्त पोट भरून खाल्लेलं, तरी पण यांना डेझर्ट खायचं होतं.
ए, म्हणून माझ्या हातात दिलं.
हे बघा, हिने म्हणाली हिने फालुदा घेतलाय आणि यांनी पण याने पार्सल
म्हणाले पूर्ण संपवलं पूर्ण. माझं आहे पार्सल आहे.
स्कॅम करता तुम्ही.
घेतलाय. हे बघा, आणि
हा ना, काकी बघितलं ना, तू बघितलं ना?
मी बोललेलो मला रबडी तिथे आपण घेऊ, ही बोलते स्वीट फ्युजनला मला फालुदा हवा, ही मनाली बोलली.
मी बरं मला वाटलं तुला खायचंय तरी मला वाटलं.
आणि ती आरती काय बोलली, बोलते मी बोलते फक्त व्हॅनिला स्कूप खाणार, दोन स्कूप खाल्ले तिने.
हा.
हो ना, नाही नाही करत दोन स्कूप खाल्ले.
तर काय बोलणार हो ना, आयत्या बरं आहे. प्लीज बघा, रात्रीचे वाजले सव्वा एक, एक वाजून तेरा मिनटं आणि आता आपण घरी पोचलेलो आहोत. सो हा ब्लॉग आपण इथे संपवतोय. खूप मजा केली आणि धनू आणि जावई बुवा आणि त्यांचा संपूर्ण परिवार, विहीनबाई यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला, बाय बाय, गुड नाईट.